नमस्कार, तर आपण आज चार वाटी जुने तांदूळ घ्यायचे. चकली बनवण्यासाठी बारीक गॅसवर तांदूळ चांगले कडकडीत भाजून घेऊया. नंतर तांदळाचा दाणा एक तोंडात टाकायचा, कडक लागला की समजायचे तांदूळ छान भाजून झाले आहेत. दोन वाटी चना डाळ पण घ्यायची, ती पण भाजून घ्यायची चांगली. त्यानंतर उडीद डाळ पण चांगली भाजून घ्यायची. अर्धा वाटीपेक्षा कमी मूग डाळ घ्यायची, ती पण चांगली भाजून घ्यायची. नंतर जाडसर पोहे घ्यायचं, पोहे पण चांगले भाजून चुरचुरीत घ्यायची. त्यानंतर साबुदाणा घ्यायचा, साबुदाणा पण भाजून घ्यायचा, एक पाव वाटी घ्यायचा. त्यानंतर धने पावडर घ्यायची, ती पण जिरे पण सगळं खमंग भाजून घ्यायचं. नंतर गरम असलेलं ती थंड आणि गिरणीमधून दळून आणायचं, पीठ तयार करून आणायचं. पीठ तयार केल्यानंतर आपलं पीठ मळून घ्यायचं आणि असं पारंपरिक चकली आपण तयार करायची. बघू शकता किती असं खुसखुशीत काटेरी चकली तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.
मम्मा.